नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे tasgaon कवठेमहांकाळ या मतदारसंघामध्ये. इथं RR Aba Patil यांचे सुपुत्र rohit patil हे निवडणूक लढवत आहेत. पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत sanjaykaka patil. आणि ही लढत कशी होणार आहे हे सगळं बघण्यासाठी, वार्तांकन करण्यासाठी मी या मतदारसंघात फिरत आहे. आणि फिरत असताना ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे मला भेटलेले आहेत आणि त्यांनी या मतदारसंघातून म्हणजे पूर्वाश्रमीचा कवठे महांकाळ मतदारसंघ आणि बाजूचा काही मिरजचा भाग होता, त्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती. ताकदीनं निवडणूक लढवली होती. थोडक्यात त्यांचा पराजय झाला. आता बराच काळ निघून गेलेला आहे, जवळजवळ मला वाटतं 20 वर्ष झाली. आता 20 वर्षानंतर या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे आणि कुणाचं पारडं जड असेल, म्हणजे जयसिंग तात्या शेंडगे यांच्यासारखे नेते जिकडं झुकतील तिकडचा विजय सुद्धा तिकडं झुकलेला असेल अशी स्थिती आहे. म्हणून मी जयसिंग तात्या यांच्याशी चर्चा करणार आहे. जयसिंग तात्या, तुमचं लयभारीमध्ये स्वागत. सर, मला सांगा, rohit patil आणि sanjaykaka patil कुणाचं पारडं जड वाटतंय?
आज मला तरी मी मतदारसंघामध्ये फिरतोय, विशेषतः अजून मी tasgaon तालुक्यामध्ये कमी फिरलोय, परंतु कवठेमहांकाळ तालुक्याचा अंदाज मी घेतला आहे आणि या तालुक्यामध्ये रोहित पाटलांचंच पारडं जड वाटतंय.
बर बर. रोहित पाटील आणि sanjaykaka patil दोघांमध्ये काय फरक वाटतो?
sanjaykaka patil हे गेली 10 वर्षे खासदार म्हणून त्यांनी काम केले. rohit patil हे एक नवीन चेहरा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. रोहित पाटलांचा तसा जनसंपर्क बघितला तर सामान्य माणसांमध्ये अगदी खालच्या थरावर त्यांचा जनसंपर्क आहे लोकांची, आणि विशेषतः तरुण वर्ग जो युवा वर्ग आहे त्यामध्ये त्यांच्याबद्दलची खूप चांगली क्रेज आहे, आवड आहे. लोकांना आकर्षित करण्याची त्यांची एक विशेष अशी शैली आहे आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये युवकांचं, महिलांचं किंवा अगदी ज्येष्ठ मतदार आहेत त्यांचीसुद्धा पसंती रोहित दादाच असतील असं मला वाटतं.
सर, तुम्ही तुमचं कुटुंब, तुम्ही एवढ्या वर्षापासून राजकारणात आहात. RR आबांशी तुम्हाला जवळून पाहण्याचा, त्यांच्यासोबत काम करण्याचा योग आला असेल. RR आबा आणि हा मतदारसंघ, RR आबा आणि तुमच्यासारखे नेते कार्यकर्ते, कसं हे नातं आहे?
आबासुद्धा अगदी सर्वसामान्य माणसामध्ये रमणारा असा कार्यकर्ता होता. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आबांचं राजकारणात पदार्पण झालं होतं आणि अशाच अवस्थेमध्ये त्यांनी सर्वसामान्य माणसांच्या घरापर्यंत, उंबऱ्यापर्यंत, शेतापर्यंत, बांधापर्यंत जाऊन प्रत्येकाच्यासाठी काहीतरी प्रयत्न केले.
हो.
लोकांच्यासाठी मदतीचा हात त्यांनी दिला.
अतिशय फाटका कार्यकर्ता अशी परिस्थिती होती. पायात चप्पलसुद्धा कधीकधी त्यांची नसायची. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ही जनतेची मोठ बांधली आणि जनतेनं सुद्धा त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांना आमदार केलं. सुदैवानं त्यांना मंत्रिमंडळात sharad pawar साहेबांनी स्थान दिलं. ग्रामविकास मंत्री म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलं, गृहमंत्री म्हणूनही काम चांगलं केलं, उपमुख्यमंत्री म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलं. आणि त्याचाच थोडासा फायदा आता त्यांनी केलेल्या कामाचा फायदा त्यांचा मुलगा rohit patil यांनाही मिळेल. एक चांगलं उमदं नेतृत्व आहे. संजय काकांच्या बाबतीमध्ये थोडीशी दहशतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे.
हं,
त्यांना न रुचणारी एखादी गोष्ट एखाद्या कार्यकर्त्यानं केली तर त्याला विचारानं उत्तर देण्यापेक्षा ठोशानं उत्तर देण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे ती जनतेला आवडत नाही आणि त्यामुळं जनता त्यांना म्हणावी तशी साथ देईल असं मला वाटत नाही.
हं, हं. अच्छा. सर, RR आबांची एखादी आठवण, एखादा किस्सा जे तुमच्या मनात घर करून राहिलेला आहे, असा एखादा किस्सा, आठवण जरा प्रेक्षकांना सांगितलं तर बरं होईल.
तसा अगदी भावूक अशी वेळ होती. माझा मुलगा वयाच्या 22व्या वर्षी निघून गेला
अरे अरे.
आणि त्याच्या अंत्यविधीला
हं.
खरं तर आबांना कसं कळलं मला माहीत नाही, कारण मी काही कळवलं नव्हतं, परंतु त्यांना कळलं आणि त्यावेळी त्याच्या अंत्यविधीला सगळी कामं सोडून मुंबईतून ते इथं येऊन हजर राहिले आणि माझं सांत्वन केलं.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं,
माझे वडीलही होते त्यावेळी, त्यांच्याजवळ बसून त्यांचंही सांत्वन केलं.
हं, हं,
म्हणजे अशा वैयक्तिक आपल्या दुःखामध्ये सुद्धा
हं.
थोडंसं सामील होऊन त्या कार्यकर्त्याचं
म्हणजे करता 22 वर्षाचा मुलगा करता जाणं हे म्हणजे कुठल्याही बापाला फार मोठंच दुःख असतं.
हो तसं धक्कादायक होतं ते.
हो. आणि त्या परिस्थितीत ते इथं आले.
इथे आले,
हां, म्हणजे एवढा म्हणजे ते मोठ त्यावेळी कुठल्या मंत्रिपदावर होते ते?
गृहमंत्रीच होते, सोडून इथं आले.
अच्छा, एवढा व्याप सोडून ते इथं आले होते. सर, तुम्ही संजय काकांचा उल्लेख केला.
त्यांचं
हां, हां, हां. सांगा, सांगा.
आणखी एक म्हणजे त्यांची लक्षात राहण्यासारखी हे आहे, म्हणजे घटना आहे की मुंबईत माझ्या घरी गणपती असायचे आणि ते त्यांना कळलं की माझ्या घरी गणपती येतो.
हं, हं. बरं. हां, बरं. अच्छा, तुम्ही निमंत्रण दिलं नव्हतं.
हा, मी निमंत्रण दिलं नव्हतं.
बरं.
ते त्यांना कळल्यानंतर त्यांचा फोन आला की मी तुमच्या घरी गणपतीच्या दर्शनाला येणार आहे.
हं, हं, हं. बरं.
आणि त्यावेळी ते आले तेव्हा त्यांनी पाहिलं की माझी दोन्ही मुलं तशी त्यावेळी व्हीलचेअरवर होती
हं, हं. अच्छा. अरे!
आणि त्यांनी येऊन त्यांच्यासाठी अर्धा तास त्यांच्याबरोबर चर्चा करत गप्पा मारत बसले.
बरं.
आणि मग तुम्हाला काय पाहिजे म्हणून माझ्या मुलांना विचारलं.
हां,
माझा एक मुलगा अतिशय थोडासा टॅलेंट म्हणतात ना हो, तसा होता.
हां. बर
त्याला वाचनाचा खूप नाद होता, आवड होती आणि म्हणून त्यानं पुस्तकं मला द्या म्हणून सांगितलं आणि आबांनी ते लक्षात ठेवून चांगली निवडक अशी पुस्तकांचा संग्रह त्यांनी पाठवून दिला होता.
बर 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 हां हां बर बर वा, ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आता वाचन संस्कृती कमी होते. वाचनाने माणसं समृद्ध होतात आणि त्यावेळचे नेतेही भरपूर वाचायचे, कार्यकर्तेही वाचायचे, पत्रकारसुद्धा वाचन करायचे. आम्ही अजून वाचन करतो, पण आता हे डिजिटलमुळे वाचन संस्कृती कमी होत चालली. आर आर आबांचा हा किस्सा ह्या नव्या पिढीने, नव्या राज्यकर्त्यांनी हा लक्षात घ्यायला पाहिजे पुस्तकांचा. हां. सर, sanjaykaka patil आणि rohit patil ह्या दोघांमधला तुम्ही फरक सांगितला. तुमचे जे फॉलोअर्स आहेत, म्हणजे तुम्हाला 2004मध्ये 58,000 मतं मिळाली होती, म्हणजे एवढा मोठा तुमचा फॉलोअर्स आहे. तर हा फॉलोअर्स जो आहे तुमचा तो कुठे झुकलेला असेल, कसा झुकलेला असेल? विशेषतः तुम्ही धनगर समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये तुमची जी लोकप्रियता आहे, तर ह्यांना कुठला नेता आवडेल?
आता मध्ये थोडासा माझाही संपर्क कमी झाल्यामुळे कार्यकर्ते तसे दोन्ही बाजूला विखुरलेत आता.
बर. विभागलेत. बर.
परंतु आता मी आल्यानंतर सुद्धा जे माझा पाठिंबा आता रोहितदादांना आहे हे कळल्यानंतर बरेचसे कार्यकर्ते आता माझ्याबरोबर जोडायला लागलेत.
बर. बर.
काही कार्यकर्त्यांनी येऊन आधी प्रत्यक्ष भेटूनही सांगितलं की आता तुम्ही इथं आलात, बरं झालं, आम्हाला बरं वाटतंय, त्यामुळे आम्हीसुद्धा तुमच्याबरोबर रोहितदादांच्या प्रचारामध्ये सामील होतो आणि दादांचंच काम करू, अशा प्रकारचा विश्वास त्यांनी दिला आहे आम्हाला.
बर. सर, थोडंसं 2004च्या निवडणुकांचा काही आठवणी ऐकायला आवडतील आम्हाला. त्यावेळचं इलेक्शन कसं होतं आणि आताचा फरक, म्हणजे जसं तुम्ही बोलला दहशत, <laughs> तर त्यावेळी दहशत होती का आणि आताची जशी दहशत आहे तसं त्यावेळचं वातावरण कसं असायचं?
आणि त्यावेळी मिरज तालुक्यातली 28 गावं, म्हणजे मिरज शहर सोडलं की त्याच्या पूर्वीचा जी गावं आहेत, मोठी मोठी गावं आहेत ती, आणि कवठेमहांकाळ तालुक्यातली 60 गावं, असा हा विधानसभा मतदारसंघ त्यावेळी होता.
हं, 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 हं,
परंतु मी केली 5 वर्ष जवळजवळ 2005-4च्या अगोदर या निवडणुकीसाठी प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्ती, जिथं जिथं म्हणून कार्यकर्ते विखुरलेत किंवा घरं आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत का, हे करण्यासाठी प्रत्यक्ष भेट देत होतो.
हं, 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 हं,
आणि त्यामुळे लोकांचा खूप चांगला पाठिंबा, उत्स्फूर्त असं माझ्या मागे ताकद त्यांनी निर्माण केली होती.
हं, हं,
आणि म्हणून तेव्हा तसं संघर्षाचं वातावरण असं नव्हतं.
हं, हं.
कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीमध्ये थोडंसं चेव असतो. काही कार्यकर्ते आमच्या बाजूला, काही कार्यकर्ते विरोधकांच्या बाजूला, हे असतंच. परंतु असं संघर्ष करणं किंवा दहशतवाद असं वातावरण त्यावेळी नव्हतं. आणि निवडणूक झाल्यानंतर पुन्हा परत आणि सगळेच कार्यकर्ते विरोधातलेही असतील आणि इथलेही असतील, पुन्हासुद्धा खेळीमेळीनं एकमेकाशी प्रत्येक गावामध्ये वागत होते आणि त्यामुळं पुन्हासुद्धा काही वातावरण बिघडलं नाही, अगदी शांततापूर्ण असंच वातावरण राहिलं होतं.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. गेल्या 10 वर्षात त्यातले 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सोडली तर 7.5 वर्ष भाजप किंवा भाजप प्रणित एकनाथ शिंदे, अजितदादा गट अशी सत्ता राहिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं की हे भाजपचं राजकारण कसं आहे? म्हणजे महाराष्ट्राच्या, देशाच्या, विशेष आता महाराष्ट्राची निवडणूक आहे म्हणून महाराष्ट्राच्या प्रश्न विचारतो, तेवढे हिताचं आहे का?
महाराष्ट्रात खरं तर एवढं चांगलं आणि सलोख्याचं राजकारण म्हणतो आपण, सगळ्या पक्षांमध्ये तसा सलोखा होता. पक्ष म्हणून प्रत्येकाची धोरणं वेगळी असतात. प्रत्येकजण, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता आपल्या पक्षाला जास्तीत जास्त जनाधार कसा मिळेल याचा प्रयत्न असतो. परंतु पक्ष फोडाफोडीचं राजकारण या अगोदर कधीच नव्हतं. गेल्या 3 वर्षामध्ये 2 पक्षांमध्ये उभी फूट पडली.
हो, ते मराठी माणसाने स्थापन केलेलं.
ते खरं तर जनतेला ते आवडलं नाही आणि त्यामुळं यावेळी महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
हो. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला. योगायोगाने आपली भेट झाली, चांगली चर्चा झाली. तुम्हालाही आमच्या लय भारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पाठवण्याचं सौभाग्य आम्हाला प्राप्त झालं, त्याबद्दल मीच तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.